आज आषाढ स्पेशल आपण गुळाची लापशी बनवूया. आता आपण गुळाची लापशी बनवण्यासाठी काही साहित्य घेतलेले. इथं मी गव्हाची भरड घेतली आहे, एक वाटी गव्हाची भरड, अर्धी वाटी तूप, सुंठ वेलचीची पूड आणि काजू बदाम. कुकर गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपण ही गव्हाची भरड टाकून घेऊ. पाच ते दहा मिनिटं चांगल्या तुपामध्ये याला परतून घ्यायचं. आता इथं पाच सहा मिनिटं झाले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. गव्हाचा रवा घेतला आहे, त्याच वाटीने आपण इथं दोन ते अडीच वाटी पाणी टाकायचं आहे आणि लो फ्लेमवरती दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊ आपण. आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहे, आपण गॅस बंद करून घेऊ. पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. आता इथं आपलं लापशी शिजलेली, आपण याला तुपामध्ये फोडणी देऊन घेऊ. आपण अर्धी अर्धी वाटी तूप टाकलेले, त्यामुळे आता एकच चमचा तूप टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट चांगले परतून घ्यायचे. मिनिटं झाले, आता हे ड्रायफ्रूट चांगले तुपामध्ये परतले गेले, ब्राऊन कलर यायचं परतवायचं आहे आपल्याला. झाले आता. या यामध्ये आता आपण इथं आता आपण ह्या रव्यामध्ये जो कुकरला शिजून घेतली गव्हाची लापशी, त्याच्यामध्ये आपण आता अर्धी वाटी गूळ टाकू. या ठिकाणी तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गव्हा गव्हाने आपलं गुळाने याची चव छान येते. गूळ चांगला यामध्ये मिसळून घेतलाय. आता मी याच्यामध्ये ना सुंठ वेलचीची पूड टाकते. सुंठ वेलचीची पूड जरा जास्त टाकायची, छान फ्लेवर येतो. आणि आता हे पाच ते सहा मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला शिजून द्यायचं. आता इथं पाच ते सहा मिनटं झाले, खूप छानपैकी आपली लापशी तयार आहे. बघू शकता इथं स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. काजू बदाम ठेवून डेकोरेशन करू. झटपट अशी गुळाची लापशी खाण्यासाठी तयार आहे. भेटू पुन्हा पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.